तर एक स्पेशल वस्तू आईने मला पाठवलेली आहे गावावरून, ती म्हणजे की ही.
मी तू हा व्हिडिओ बघत असेल तर तुला व्हिडिओत पण सांगते मी की हे बिबडे खूप टेस्टी झालेले आहेत.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ॲक्च्युली मी दुपारी करते, म्हणजे ब्लॉगला सुरुवात सकाळीच झाली. सकाळपासून काय काय केलं ते सगळं शूट केलेलं आहे, पण आता वाजलेले आहेत दुपारचे दीड आणि मी आता इंट्रो शूट करते. त्याचं कारण असं की सकाळपासून गडबड गडबड चाललेली होती, त्यात स्वयंपाक वगैरे आवरता आवरता मला खूप उशीर झाला. ॲक्च्युली आज जेवणालाच आम्हाला दीड वाजला. जस्ट आता जेवण आटोपली आणि बाकीचं सगळं आवरलं मी आणि नंतर तुमच्याशी बोलतीये. तर महेश गेलेले होते गावाला एक दिवसासाठी, म्हणजे माझ्या सासरी जळगावला. तिथे आमचं घरी एक फंक्शन होतं, सो त्यासाठी ते गेलेले होते आणि आम्ही नाही गेलेलो होतो कारण नेहमीचाच प्रॉब्लेम, तिकीट वगैरे काही वेळेवरती मिळत नाही. त्यांनीसुद्धा तत्कालमध्ये काढलेलं होतं, तर ते कन्फर्म झालं, त्यामुळे मग ते एकटेच गेलेले होते. तर सोहम आणि मी इकडे होतो. पण हो, त्यांनी जसं फंक्शन तिकडे अटेंड केलं आणि तिकडे जे काही एन्जॉय केलं ना, तसंच आम्ही मायलेकांनी इकडे केलं बरं का. सोहमचं खूप दिवसांपासून चालू होतं की मम्मी आपण बाहेर जाऊया, पिझ्झा खायचा होता त्याला. तर काल महेश घरी नव्हते, तर मग आम्ही दोघं मायलेकांनी बाहेर मस्त डिनरला गेलेलो होतो, मस्त पार्टी केली खूप छान आणि महेशने तिकडे एन्जॉय केलं. सो असं काहीसं होतं. आणि महेश गावाला गेलेले आणि गावाला जो जातो तर तो खाली हात तर येत नाही, तुम्हाला पण माहिती आहे, बॅग तर भरून येणारच. तर महेश पण गावावरून भरपूर अशा वस्तू घेऊन आलेल्या. काही ज्या गोष्टी आहेत, काही ज्या वस्तू आहेत त्या मी सांगितलेल्या होत्या माझ्या आईला आणायला, तर आईने त्या जळगावला आणून दिल्या, माझ्या सासरी पोचवल्या. तर आईला मी काही काही सांगितलेलं होतं आणि माझ्या सासूबाईंनी सुद्धा काही पाठवलं. तर काय काय पाठवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणारच. आणि जेव्हा गावावरून अशा काही वस्तू येतात ना, तेव्हा भारी आनंद होतो. तुमच्यापैकी जर कोणी गावापासून असं दूर राहत असेल ना, तर त्यांना कळेल की मला काय म्हणायचंय. काय होतं, सगळीकडे सगळ्या वस्तू मिळतात, पण आपण लहानपणापासून जिथे वाढलेलो असतो ना, तिथल्या काही फेमस गोष्टी असतात किंवा काही आपल्या सवयी असतात की ह्या गोष्टी आपल्याला आवडतात, इथल्याच आवडतात, असं तसं. मग त्या आपण राहतो तिथे मिळत नसेल ना, मग त्या वस्तू जेव्हा गावावरून येतात ना, तर त्यावेळेला एकदम आनंद असतो. तर असंच काही काही पाठवलेलं आहे. आणि सकाळी असं झालं, महेश आल्यानंतर मग आईने काय पाठवलेलं होतं तेच नाश्त्यामध्ये आम्ही खाल्लं, चहा घेतली आणि त्यानंतर आरामात बसून जो आमच्या गप्पा सुरू झाल्या ना, की असं झालं फंक्शन, तसं झालं, छान झालं, कोण कोण भेटलं, कारण ऑब्व्हियसली आहेत सगळे रिलेटिव्ह होते, त्याच्यामुळे विचारत पण होते महेशला की तुम्ही एकटे आले म्हणून असं. आणि खूप दिवसानंतर भेटलं तर माहितीच आहे की कसं होतं. तर सगळं सांगत होत्या, गप्पा गोष्टी आमच्या इतक्या रंगल्या ना, त्यामध्ये मला इतका उशीर झाला की स्वयंपाकाला पण उशीर झाला. पण ठीक आहे, एक दिवस चल चालतं. आणि मेनू पण साधाच होता, स्वयंपाक म्हणजे एकदम पटकन बनवायचा होता, पण स्पेशल होता. काय स्पेशल होता, काय भाजी स्पेशल होती ना, ते पण मी तुम्ही बघणारच आहेत पुढे. तर चला आजचा हा ब्लॉग जो आहे ना तो तुम्ही कंटिन्यू बघा. आवडला तर लगेच लाईक करा, लाईक करायला विसरू नका, कंजूसी करू नका. कमेंट करून मला सांगा की जेव्हा तुमच्या घरी गावाकडून वस्तू येतात तेव्हा तुम्हाला कसं वाटतं, आनंद होतो की नाही, कमेंट करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला माझे मस्त चा ब्लॉग बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि मी मग तुम्हाला भेटणार मस्त आराम केल्यानंतर.
तर आता गावावरून माझ्या आईने काय काय पाठवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आमच्या गावाकडचे फेमस बिबडे ज्याला म्हणतात, हे बऱ्याच वेळा मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्ही मला रेग्युलर फॉलो करत असणार तर मागे जेव्हा माझी आई आली होती ना त्यावेळेला मला इथे बनवून दिले होते माझ्या आईने. आणि जेव्हा मी गावाला जाते तर इथे नाही बनवले तर मी तिकडून आणते. सो हे स्पेशल मी माझ्या आईला सांगितलेले होते. तर जे ओले आणले ना ते असे कोरडे करायचे होते, म्हणजे ओले ओले पाठवलेले होते. तर आता सकाळी छान ऊन पडलेलं आहे तर ते मी अशा प्रकारे टाकलेले आहेत वाढवण्यासाठी. वाढले की मग थोडे मी त्याला लगेच बांधून घेणार आहे. इथे करोडेसुद्धा पाठवलेले आहे आहेत आईने. आता आई तर कशी असते तुम्हाला माहितीच आहे, आपण ज्या वस्तू सांगितल्या ना त्यापेक्षा चार वस्तू नक्कीच पाठवणार. तर हे मी हिला काही सांगितलेलं नव्हतं पण तरी तिने करोडे पण पाठवले. लाल मिरच्या मी इथे पाठवलेल्या आहे ज्या की मला खूप लागतात आणि तिकडच्या गावाकडच्या मिरच्या खूप छान असतात. इथे मी एक दोन वेळा ट्राय केलं पण तशा मला मिळत नाही. सो ओली चटणी आहे, कोरडी चटणी आहे, त्यासाठी बनवण्यासाठी मिरच्या सांगितलेल्या होत्या. काही मसाले मी सांगितलेले होते, लोणचाचा मसाला सांगितला होता, इथे मठ्ठा मसाला सांगितलेला आहे. त्याचबरोबर आमच्याकडे मिळणारा स्पेशल वांग्याच्या भाजीचा मसाला, म्हणजे वांग्याची घोटलेली जी भाजी आम्ही बनवतो तर त्या भाजीचा मसालासुद्धा मिळतो. आणि महेशला या मसाल्याची भाजी आवडते म्हणून मग मी एक पाऊच सांगितलेलं होतं. खरं तर हे एकच मिळालं म्हणून मग आईला म्हटलं की जे मिळालं तेच पाठव म्हणून, नक्की नंतर जेव्हा मी येईल तेव्हा मग आणेल एक्स्ट्रा. तर हा सामान पाठवलेला होता आईने. आणि त्याचबरोबर आणखी काय भाज्या पाठवलेल्या आहेत त्या पण मी तुम्हाला दाखवते. तर या ज्या भाज्या आहेत ना या शेतामधून आणलेल्या आहेत. माझा भाऊ शेतात गेलेला होता, सो म्हणाला की ताईकडे भाज्या न्यायसाठी तो घेऊन आला. मी खरं तर फक्त मिरच्या सांगितलेल्या होत्या, ठेचाच्या मिरच्या सांगितलेल्या होत्या, पण आई म्हणाले की खूप ताजा ताजा असा त्याने आणलेला आहे भाजी, तर मग भाज्या आणलेल्या आहेत तर मग तुला पाठवते. म्हटलं ठीक आहे. यातल्या बऱ्याच भाज्या मला माहीत पण नव्हतं काय काय.
तर इथे छान आमच्याकडे मिळणारी छान भरताची वांगी पाठवलेली आहे. त्याचबरोबर मिरच्या पाठवलेल्या आहेत. नंतर ही कारली पाठवलेली आहे छोटी छोटी. माझ्याकडे कारल्याची भाजी फक्त मीच खाते, तरी पण आता या भाजी दोन वेळा होईल बघा. एकदा मस्त भरलेली करणार मी कारले आणि एकदा असे छान कापून करणार. तर कारले पाठवलेले आहेत, त्याचबरोबर थोडीशी कांद्याची पात पाठवलेली आहे, कारण माझ्या घराजवळ अगदी इथे काहीच मिळत नाही. काही घ्याय म्हणजे भरीत करायचं झालं तर कांद्याची पात आणायसाठी मला बाहेर पडावं लागलं असतं, म्हणून आईने मला कांद्याची पात पण पाठवली. आणि भेंडी तर इतकी फ्रेश होती ना, म्हणजे बघता बरोबर मला असं वाटलं की आत्ताच हिची भाजी बनवावी म्हणून. तर भेंडी पाठवलेली, त्याचबरोबर इथे छोटे काटेरी वांगे पाठवलेले आहे. आता इकडे आमच्याकडे ना वांगे मिळतात पण असे नसतात, काटेरी नसतात. तर या वांग्यांची भाजी ना खूप टेस्टी होते. दोन प्रकारची पाठवली तिने, हिरवी पण पाठवली आणि थोडीशी जांभळी पण पाठवलेली आहे. आता बघूया आज यामधून कुठली भाजी मी बनवणार आहे. आणि गावाकडून अशा भाज्या आल्यानंतर खूप दिवस तर भाजी काय करावी याचा प्रश्न हो राहत नाही. थोडेसे निंबूसुद्धा पाठवलेले आहे आणि माझी फेवरेट असे गवाराच्या शेंगा. गवाराच्या शेंगा पण माझ्या घरामध्ये मीच खाते, सोम कधीतरी खातो, महेश तर खातच नाही, त्यामुळे एक पाव जरी आणली ना तरी ती दोन वेळा भाजी होते. आणि इथे ही भाजी मला सासूबाईंनी पाठवलेली आहे, त्यांनी घेतलेली होती, तर म्हणे की मी पाठवून देते. म्हटलं चालेल, ही माझी फेवरेट भाजी आहे, माझ्या घरात सगळ्यांनाच आवडते. या भाजीचा झुणका केला जातो, हिला म्हणतात चिवडीची भाजी, कोणी चिवडीची म्हणतं, आम्ही तर चिवईची भाजी असंच म्हणतो. तर याचीसुद्धा recipe मी शे शॉर्ट व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही बघितलेला नसेल तर चॅनलवर जाऊन बघा की याचा झुणका कसा बनवला जातो, खूप टेस्टी लागतो. तर अशा भाज्या पाठवलेल्या आहे आईने. त्याचबरोबर इथे या सासूबाईंनी मेथ्या पाठवलेल्या आहेत. गावाकडे मेथ्या खूप छान मिळतात, त्यांनी एक्स्ट्रा घेऊन ठेवलेल्या होत्या. मागच्या वेळेला येताना ना दिवाळीच्या वेळेला मी विसरून गेले होते, तर त्यांनी महेशजवळ पाठवलं. आणि हे जे बाटलीमध्ये मी तुम्हाला दाखवलं ते आहे हिरवं तिखट, म्हणजे हिरव्या मिरच्या ज्या असतात ना ते वाळवून त्याचं तिखट त्यांनी केलेलं होतं, तर थोडे माझ्यासाठी पण पाठवलं. आणि हे आहेत ते बिबडे जे की आईने पाठवलेले, हे ओले बिबडे असे पाठवले जात आहे की म्हणजे हे ओलेच खाल्ले जातात. तर याला छान असं तेल वगैरे लावून रोल करून खाल्ला जातो. तर आम्ही आज ब्रेकफास्टमध्ये हे बिबडेच खाणार आहोत, त्यामुळे ब्रेकफास्ट बनवण्याची काही गरज नाही आहे. माझ्या घरात तर खूप आवडतात आणि खूप म्हणजे खूपच टेस्टी झालेले होते हे बिबडे वगैरे. तुमच्याकडे कोणाकोणाकडे हे बिबडे केले जातात किंवा कोणाकोणाला आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता एवढं सगळं झाल्यानंतर ना आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारत बसलो आणि नंतर वेळ झाली ती स्वयंपाकाची. आणि जसं मी म्हटलं गावाकडून भाज्या आल्यानंतर काय करू हा प्रश्नच राहत नाही. मग मी भरीत करणार होते, पण महेश म्हणाले की भरीत राहू दे, आज ना मस्त vangyachi bhaji करूया, कारण बिबडे खाल्ल्यामुळे ना अशी खूप जास्त भूक नव्हती. तर म्हणे काहीतरी असं हलकं हलकंच बनव. वरण भात आणि मस्त घोटलेल्या वांग्याची भाजी असा आजचा मेनू होता. तर इथे वांगे मी कट करून घेत आहे, थोड्या वेळ पाण्यामध्ये टाकून ठेवणार, म्हणजे मीठ टाकून पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, त्यामुळे ना वांगी जी आहेत ती काळी पडत नाही. तर अशा प्रकारे मी जाडजाडच कापणार आहे आणि जे देठ असतात ना ते पूर्ण काढायचे नाही, मागचे देठ वगैरे साल जी असते ते टाकल्यामुळे पण भाजी खूप छान टेस्टी येते. म्हणजे मी तरी नाही काढत देठ वगैरे, थोडेफार राहू देते. आता भाजी जी आहे ती मी कुकरमध्येच करणार आहे, म्हणजे झटपट होईल आणि वांगे जे आहेत ते खूप छान शिजतात. तेल घेतलेलं, जिरा, मोहरी, हिंग टाकलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट करून टाकलेली आहे. थोडंसं फ्राय झाल्यानंतर हळद टाकली आणि त्यानंतर मसाला जो आहे तो जळायला नको म्हणून थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. या प्रकारे एक मिनटं थोडं हे करून घेतलं म्हणजे तेल सुटतं त्याला छान. आणि त्यानंतर जी वांगे मी कापून ठेवलेले होते ते छान दोन वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि याच्यामध्ये ॲड केले. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलं, वांगे शिजतील एवढंच, आणि बस तीन ते चार शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे. जेवढ्या म्हणजे थोडं जास्त शिट्टी लावते मी, त्याच्यामुळे वांगं खूप छान शिजतं. आणि मसाला वगैरे आहे तो मी नंतर त्यामध्ये ॲड करणार आहे. तर अशा प्रकारे ही भाजी बनते. आमच्याकडे खानदेश स्पेशल भाजी आहे ही. या खूप खूप म्हणजे खूप आधी मी वरणबट्टी vangyachi bhaji याचा डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला तो नक्कीच दिसेल. मला जर सापडली लिंक तर मी नक्की त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. बऱ्याच वेळेला काय होतं ना की व्हिडिओ नंतर एडिट करताना त्या गोष्टी लक्षात राहत नाही, तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, भरपूर अशा खानदेश स्पेशल recipe मी शेअर केलेल्या आहेत. इथे मी वरण झालेलं होतं, भाजी लावली एका साईडला आणि मग लगेचच भातसुद्धा मी लावून दिला, कारण सगळं गरम गरम मग पटकन होईल म्हटलं स्वयंपाक. तर अशा प्रकारे भाजी शिजवून झालेली आहे. आता मी काय करते ना, ही भाजी जी आहे ती जी आपली लाकडी ब्लेंडर असतं, म्हणजे लाकडी रवी ज्याला आपण म्हणतो, त्याच्याने थोडंसं मी ते मॅश करून घेते. बरेच जणांना ब्लेंडरने सुद्धा करतात, पण माझ्या इथे ती पूर्ण चिकन अशी प्लेन भाजी नाही आवडत, सो त्याच्यामुळे मी थोडंसं असं रफली करून घेते. आणि भाजी आपली रेडी झालेली आहे. आता याच्यामध्ये मी हा जो स्पेशल वांग्याच्या भाजीचा मसाला आणलेला आहे तो मी ॲड करणार. आता इथे हिरवी मिरचीची मी पेस्ट टाकलेली होती, त्यामुळे भाजीचा कलर हिरवा होता आणि मसाला लाल, त्याच्यामुळे भाजीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. पण लाल मिरच्यांची लाल मिरची म्हणजे तिखट वापरून जर तुम्ही ती भाजी केली तर त्याचा कलर लालच येणार आणि खूप टेस्टी होते हा मसाला वापरून केलेली भाजी. आता इथे बघा दोन तीन मिनटं मी शिजवून घेणार, त्यानंतर कोथिंबीर टाकणार. अशी ही घोटलेल्या वांग्याची भाजी मस्त अशी तयार झालेली. तुम्ही सुद्धा ही recipe एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर भाजी आपली रेडी झालेली आहे.
कशी भाजी? भाजी टेस्टी आहे.
छान आहे, टेस्टी आहे. तू बनवले ना?
मी बनवली म्हणून नाही, तो मसाला टाकला आहे भाजीमध्ये आणलेला आईकडून.
हम्म, नाही खरंच टेस्टी आहे. टेस्टी आहे.
भाजी टेस्टीच राहते. सो चला, महेशला आवडलेला आहे मसाल्याची भाजी आणि सोमदादा तिकडे बसलेला आहे, कारण त्याला इकडे बसायचं नाही, कारण महेशरावांनी लावलेली आहे टी व्ही.
हा ते तर आहे.
सो असं आजचं, आणि बराच वेळ झालेला आहे जेवणाला, काय भूक लाग.
आता इथे आहे संध्याकाळची वेळ. मी एका साईडला चहा ठेवलेली आहे आणि भूक लागली म्हणून काय मग बिबडे आल्यानंतर दुसरं काही खायलाच नको. सकाळी खाल्ले, दुपारी खाल्ले, दोन दिवस तर हे आम्ही असंच खाणार, कारण वर्षातून एकचदा खायला मिळतात. तर असं मस्त त्याच्यावर तेल टाकायचं, रोल करायचं आणि मस्त खायचं.
सो मी इथे खात आहे मस्त बिबडं, जे की आमच्याकडचं फेमस, जे मी तुम्हाला दाखवलं, तर मस्त असं रोल करून खायचं आणि आणि खूप टेस्टी झालेले आहेत.
बरं.
तर मम्मी तू हा व्हिडिओ बघत असेल तर तुला व्हिडिओत पण सांगते मी की हे बिबडे खूप टेस्टी झालेले आहेत.
सोहमच्या पप्पांना आपण असं करेक्शन. अरे यार, फ्रीजमध्ये ठेवलं मी.
मला पण आवडले, सोहमला पण आवडले आणि सोहमच्या पप्पांना पण आवडले. ठीक आहे, आता करेक्ट बोलले,
हम्म.
मस्त आले खरंच. आणि याच्यावर तेल टाकून खातो ना, त्याचीच जास्त मजा असते. काय म्हणता,
हम्म. फ्रीजमध्ये ठेवलं, थोडं सुकून गेलं.
शेंगदाणे पण खातात त्याच्यासोबत.
कच्चे शेंगदाणे.
तर कालचा व्लॉग हा मी आज नेक्स्ट डेला कंटिन्यू करतेय, कारण काल असं झालं ना की दुपारी थोडंसं खाल्लं वगैरे, त्यामुळे संध्याकाळी काही भूक वगैरे नव्हती, तो स्वयंपाक वगैरे पण नव्हता, म्हणजे थोडंफार खायचं होतं. तर महेश म्हणाले की बाहेरून आणूया. आणि झालं असं की सोहम दादाची आता शाळा सुरू होणार आहे, त्याच्यामुळे त्याची जी काही बुक लिस्ट वगैरे आहे ती सगळी आलेली होती, तर ते पुस्तकं पण आणायचे होते. घरामध्ये फळं नाही आहेत तर फळं आणायचे होते, असे एक दोन वस्तू आणायच्या होत्या. तर मग महेश म्हणाले की चल आपण जाऊया, बाहेर जाऊया, जे काही कामं आहेत ते करून येऊया. सो त्यासाठी बाहेर गेलो आणि येतानाच मग सोमला दाबेली खायची होती, यांना वडापाव, आणि मग मी पण म्हटलं मी एक वडापाव खाईल, कारण काय होतं ना रात्रीच्या वेळेला जर काही खाल्लं नाही तर मला मग झोप येत नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर खूप भूक लागते, त्यामुळे रात्री थोडंफार मी खाते. सो तेच खाल्लं, काही फळं आणली, भाजी पण आणली एक दोन, तर असं झालं. आणि त्यामध्ये ना खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मग मी व्लॉग कंटिन्यू काही केला नाही. म्हटलं की चला आता तो व्लॉग मी एंड करूया. पण त्याआधी मला आणखी दोन वस्तू तुम्हाला दाखवायच्या आहेत, ज्या की दाखवायच्या राहून गेल्या. तर एक स्पेशल वस्तू आईने मला पाठवलेली आहे गावावरून, ती म्हणजे की ही गुढीसाठी साडी पाठवलेली आहे. ही बघा, खूप सुंदर असा कलर आहे, पर्पल. ॲक्च्युली अशी आहे मोठी, हे वरती असं आहे आणि मागे छान असं बांधायला आहे, म्हणजे असं अडकवायचं. आणि अशी ही गुढीची साडी आहे, पर्पल कलर मी घेतलेला आहे.
आणि असं ग्रीन कलरचे काठ आहे. मला तर इतकी आवडली नाही. आणि सध्या ही गुढीची साडी ना खूप ट्रेंडमध्ये आहे मागच्या वर्षापासूनच. आणि जेव्हाही मी बघायची ना असं व्हिडिओमध्ये किंवा कुठे कोणाचा फोटो, तर मला पण असं वाटायचं की काश मी हे घेऊ शकले असते. तर इकडे तर काही मिळत नाही, पण यावर्षी माझ्या आईकडे माझी आई तिच्यासाठी घेत होती. सो तिने पण मला व्हिडिओ कॉल केला की तुला हवी असेल तर मग मी घेते. म्हटलं नाही, म्हणजे ती घेणारच होती, पण मग कलर कुठला घ्यायचा असं त्यासाठी. तर म्हटलं की मला हा कलर आवडला पर्पल, तर म्हटलं की मी हा घेते म्हणून. सो तिने हे घेतली आणि अनायसे महेश जाणारच होते गावाला, तर मग म्हणाले की त्यांच्याजवळ मी पाठवून देईल, म्हणजे मग यावर्षी गुढीला तू ही साडी नेसवू शकशील. So I am so happy की यावर्षी माझ्या मनासारखं होणार आहे. माझी गुढीला मस्त अशी साडी मी घालणार आहे आणि छान होणार आहे. तर ही एक वस्तू आहे स्पेशल. आणि दुसरी म्हणजे की माझ्या आईने माझ्यासाठी पाठवली आहे ही ठुशी सिल्वर याच्यामध्ये, म्हणजे ऑक्सिडाईज पण म्हणू शकतो आपण, तशा याच्यामध्ये पाठवलेली आहे. याआधी पण माझ्या आईने माझ्यासाठी गोल्डन च्या याच्यामध्ये पाठवलेली होती, गोल्डन कलरमध्ये, जेव्हा ती कोल्हापूरला गेली होती ना महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायला, सो तिथून माझ्या आईने आणलेली होती. आणि ही जी आहे ही मला वाटतं आईला गिफ्ट मिळालेली होती. तर आई तर काही असं घालत नाही, तर एक वहिनीसाठी आहे, तर एक मग माझ्यासाठी तिने पाठवून दिलं. सो खूप सुंदर आहे, मी घालून बघितली. आणि ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे माझ्याकडे, सो मग त्याच्यामध्ये आणखी एक भर, आणि बघेल आता कधी घालायचं, मे बी gudhipadwa च्या वेळेला मी घालू शकेल. सो असं छान दोन वस्तू मला आणखी पाठवलेले आईने. आणि बघूया यावर्षीचा gudhipadwa कसा सेलिब्रेट करायचा. काही गोष् म्हणजे काही गोष्टी अशा मनात आहे की असं करायचंय तसं करायचंय. तुमच्यासोबत खूप छान अशी आनंदाची बातमी पण मला शेअर करायची आहे आणि मी त्या गोष्टीसाठी वाट बघते. तोपर्यंत ती झाली तर मी त्याच ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. सो असं काहीसं होतं. सो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. गावाकडून काय काय वस्तू आणलेल्या आहेत त्या तर मी तुम्हाला दाखवल्या. तुम्ही पण असं गावापासून दूर राहत असणार आणि तुमच्याकडे पण असं माहेरची शिदोरी जेव्हा येते तेव्हा तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायचं, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला वेळेत बघायला मिळतील, कारण नोटिफिकेशन आलं म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ वेळेत बघणार. सो चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करणार आणि लवकरच भेट होईल आपली एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचंय, मस्त खायचं, मस्त राहायचं, आनंदी राहायचं आणि सगळं करत असताना माझे व्लॉग बघत राहायचं. लवकर भेटूया आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर आहे.